आमच्या संस्थेच्या असंख्य सभासद व नागरिकांना दीपावलीच्या व संस्थेच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, मॅनेजर, सभासद व सर्व कर्मचारी वर्ग. Jai Shivray Urban Cooperative Credit Society Limited, Murgud, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. दीपावली व्याजदर धमाका, 5 कोटी ठेवीकडे यशस्वी वाटचाल. लखपती ठेव योजना, जय शिवराय दामदुप्पट ठेव योजना, आकर्षक कर्ज योजना, विविध कर्ज योजना माफक व्याजदरात. शासकीय, निमशासकीय तसेच खाजगी सेवेतून निवृत्त लोकांसाठी खास आकर्षक ठेव योजना. पत्ता: HDFC bank समोर, सरपिराजी रोड, मुरगुड, तालुका कागल. संपर्क 9158704171.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दिवाळी सुट्ट्यांमध्ये घरफोडी टाळण्यासाठी पोलीस प्रशासन सतर्क, नागरिकांना दिल्या खास सूचना. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये अनेक नागरिक आपल्या कुटुंबासह बाहेरगावी जातात. मात्र अशा काळात घरफोडी किंवा चोरीच्या घटना टाळण्यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाने विशेष सूचना जारी केल्या आहेत.
नमस्कार, मी संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी, नंदुरबार. मित्रांनो, सध्या दिवाळीच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि सर्वजण आपापल्या मूळ गावी किंवा पर्यटनासाठी किंवा नातेवाईकांकडे दिवाळी सण साजरा करण्यासाठी बाहेरगावी जात असतात. त्या अनुषंगाने आपले घर हे बंद करून, लॉक कुलूप बंद करून आपण सगळेजण बाहेर जाताना काळजी घेणं गरजेचं आहे. कृपया या काळात आपण आपल्या ज्या मौल्यवान वस्तू असतील त्या शक्यतो घरी ठेवणं टाळा. त्याचप्रमाणे चोरी घरफोडी होऊ नये म्हणून माननीय SP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा पोलीस दलाने एक स्मार्ट बीट सिस्टीम सुरू केलेली आहे पेट्रोलिंगची. त्यामध्ये लॉक होम एक हे दिलेलं आहे, त्याच्यामध्ये सुविधा दिलेली आहे, जेणेकरून आपण जर पोलीस स्टेशनला कळवलं की आम्ही बाहेरगावी जात आहोत आणि घर कुलूप बंद आहे, तर अशा ठिकाणी आमचे जे बीट मार्शल आहे पेट्रोलिंग दरम्यान ते भेट देतील आणि आपलं घर सुरक्षित कसं राहील यासाठी जिल्हा पोलीस दलाचा माननीय SP साहेबांच्या मार्गदर्शनाने सर्व जिल्हा पोलीस दलातील अधिकारी आणि अंमलदार आम्ही प्रयत्नशील आहोत. आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.